खड्ड्यांचं भीषण वास्तव पाहायचं असेल त्यासाठी वाशिम शहरात यावं लागेल. त्याचं कारण म्हणजे मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे तो वाशिम शहरातील प्रमुख रस्ता म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय आणि जिल्हा ग्रामीण रुग्णालय व न्यायालयाकडे जाणारा रस्ता आहे. आणि याच रस्त्यात हा परिसर जो आहे तो म्हणजे अकोला नाका परिसर म्हणून ओळखला जातो. नांदेड आणि अकोला महामार्गावर हा रस्ता जोडला जातो आणि इथूनच या प्रमुख कार्यालयावर आपल्याला जावं लागतं. खड्ड्याचं भीषण वास्तव पाहिल्यानंतर नक्कीच जाणवतं की जिल्ह्यातील प्रमुख कार्यालयात जाण्यासाठी हा रस्ता आहे, तर इतर रस्त्यांची काय परिस्थिती असेल. एकंदरीत या रस्त्यातून वाट काढताना प्रवाशाला जीव मुठीत घेऊन आपलं वाहन चालवावं लागतं आहे. या ठिकाणी अनेक वाद होऊन अपघात झाले आहेत. त्याच्यानंतर दुचाकी चालकांना तर प्रचंड मनस्ताप सहन करून रस्त्याची वाट काढावी लागते. इथूनच याच रस्त्यावरून महत्त्वाचं म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय आहे आणि याच रस्त्यावरून जात त्यांना रुग्णालय गाठत आहे. उपचारापूर्वीच खड्ड्यांचा धक्का त्यांना सहन करत आपले उपचार घ्यावं लागण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात जावं लागते. एकंदरीत परिस्थिती पाहता याच रस्त्यावरून सर्व प्रमुख अधिकारी जात असतात, मात्र ज्या रस अखत्यारीत हा रस्ता येतो त्या अधिकाऱ्यांना खड्डे बुजवण्याचं भीती वाटत नाही का किंवा वरिष्ठांचा धाक नाही का, असंच म्हणावं लागेल. Manoj Jaiswal, Saam T V news, Washim.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.